खऱ्या बातम्या वेगाने, आवाज तुमच्या हक्काचा. Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा.
शिवसेना (उबाठा) जिल्हाप्रमुख गजानन वाघ यांच्या निवेदनाची दखल. जळगाव जामोद पोलिसांची मोठी कारवाई. 18 गोवंशीयांची सुटका, 3,12,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख गजानन वाघ यांनी दिलेल्या निवेदनाची गांभीर्याने दखल घेत जळगाव जामोद पोलिसांनी कुरेशी मोहल्ला परिसरात धाडसी कारवाई केली आहे. या कार्यवाहीत कतलीच्या उद्देशानं अत्यंत क्रूरपणे बांधून ठेवलेल्या 18 गोवंशीयांची सुटका करण्यात आली असून पोलिसांनी 3,12,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. जळगाव जामोद शहरातील कुरेशी मोहल्ल्याजवळील नगर परिषदेच्या खुल्या जागेत काही जनावरांची कत्तल करण्याच्या उद्देशानं डांबून ठेवल्याची माहिती समोर आली होती. शिवसेना जिल्हा प्रमुख गजानन वाघ यांनी या संदर्भात पोलिसांना निवेदन देऊन तातडीनं कारवाई करण्याची मागणी केली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी 5 जानेवारी रोजी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास घटनास्थळावर छापा टाकला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार घटनास्थळी 14 मोठे बैल आणि 4 गोरे असे एकूण 18 गोवंश मिळून आले. या जनावरांना चारा किंवा पाणी न देता त्यांच्या पायांना आणि मानेला आखूड दोरीने अत्यंत निर्दयपणे बांधण्यात आलं होतं, जेणेकरून त्यांना साधी हालचालही करता येणार नाही. या कार्यवाहीत पांढरे बैल 8 नग किंमत 1,60,000 रुपये, तांबडे बैल 6 नग किंमत 1,20,000 रुपये, गोरे 4 नग किंमत 32,000 रुपये, एकूण किंमत 3,12,000 रुपये किमतीची जनावरे जप्त करून स्थानिक गोरक्षणमध्ये देण्यात आली. या प्रकरणी आरोपी विरुद्ध महाराष्ट्र प्राणी संरक्षण सुधारणा अधिनियम 5 अ ब 9 अ आणि प्राण्यांना क्रूरपणे वागवण्यास प्रतिबंध करण्याबाबतचा अधिनियम 1960च्या कलम 11(1) नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गोवंशाची हत्या किंवा तस्करी खपवून घेतली जाणार नाही. प्रशासनाने या प्रकरणातील मुख्य सूत्रधारांचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी आमची मागणी होती. पोलिसांनी केलेल्या या कारवाईचे आम्ही स्वागत करतो. गजानन वाघ, जिल्हा प्रमुख, शिवसेना (उबाठा). सदर कारवाई ठाणेदार नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Deepak Nikam यांनी केली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक नारायण सरकटे हे करत आहेत.
सत्य, वेग आणि विश्वासाचं नवं नाव, Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा. आजच सबस्क्राईब करा आणि पहा बातम्या तुमच्या भाषेत, तुमच्या शैलीत. Ahilya News 24, बातम्या जशा आहेत तशाच.